दिलेला शब्द पाळणं हे माझ्या रक्तात आहे. म्हणजे मोहीपुरता मी मर्यादित होतो, आता तसं राहिलेलं नाही. मोहीत जे होतंय ते आता घाटमाथ्यावर होण्याची वेळ आलेली आहे. ही संधी सोडायची नाही, हे असं जनतेचा एक कौल दिसतोय मला. माणसाचा विश्वास आहे. जनता एखाद्या चांगल्या लोकांची वाट बघत होती. प्रिया सुनील पाटील ह्या ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला शोभल असं उमेदवार आहे. कोणालाही मतदान करताना दुःख होणार नाही असा हा उमेदवार आहे. मी विश्वास देतो, मतदान तुम्हाला दिल्यानंतर तुम्हाला एक आनंद भेटेल. आणि ते जनतेनं आता ठरवलेलं आहे की त्यांना करायचं काय एवढं मी सांगतो. ही जनतेचाच विजय राहील. रेस मी जिंकणार हे खात्रीनं सांगू शकतो तुम्हाला.
दादा, गेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुम्ही एक जाहीरनामा काढला होता आणि आमदार गोपीचंद पडळकरांनी तो जाहीरनामा स्टेजवरती वाचला होता. त्यात ते म्हणाले होते की मुख्यमंत्र्यांचा सुद्धा असा जाहीरनामा नसेल. नेमका तो जाहीरनामा काय होता?
त्या जाहीरनाम्यात बऱ्याच गोष्टी होत्या, त्यातल्या जवळजवळ सात गोष्टी मी केल्या त्या आणि दोन तीन गोष्टी राहिल्या त्या ते मी करणार. बोललो की करायचंच ते, मग त्याच्यासाठी कुठली बी किंमत मोजावी लागली तर चालतंय, पण ते करायचं. बोल एकदा शब्द दिला की हा, ही शब्द पाळणं जरुरी आहे. बघा, खोटं बोलणारा दात्रा बोलणारा माणूस दिसतो, आपण काय तसलेलं नाही. ती बघण्याचा दृष्टिकोनच आहे असा लोकांचा की मी काहीतरी करू शकतो. जनता एखाद्या चांगल्या लोकांची वाट बघत होती. तुम्हाला कोणाच्या वंजळीनं पाणी प्यायची गरजच नाही. तुम्ही थेट संपर्क साधू शकता, कुठली बी कामं सांगू शकता. आणि आपणासनी भारतीय जनता पार्टीचं चांगलं पाठबळ मिळले
स्वखर्चानं आजपर्यंत सुनील दादांनी मोही गावची घरपट्टी आणि पाणीपट्टी भरली आहे. नेमका हा विषय काय?
तर जनतेवर माझं प्रेम होतं आणि जनतेचं माझ्यावर प्रेम होतं. मग मी त्यासनी सांगितलं होतं की तुम्हाला कुठलीच अडचण येऊन देणार नाही. माझा काही स्वार्थ नाही, नसणार आणि कधीच नव्हता. मला काम करत आलो आणि काम करत राहणार एवढाच माझा ध्येय आहे.
तुम्ही लग्न कार्य असतील त्याच्यामध्ये एखाद्याला बस्ता सुद्धा तुम्ही घेऊन दिलेला आहे, सगळा संसार सेट घेऊन दिलेला आहे.
एकच नाही, बरंच दिले ते आणि देत राहणार. मी बऱ्याच लोकांची दवाखान्याची बिलं भरली ती. आपल्याकडं आहे म्हणून करायचं, आपलं गपचिपच करायचं. कुठं सासरवाडीकडं त्रास होऊ नये, कुठं काय गावच्याने त्याचं भांडवल करू नये, म्हणून ही असल्या सगळ्या गोष्टी काय आपण आपण समाजात आणल्या नाही त्या.
का निवडून द्यायचा आहे? म्हणजे लोकांचा ह्यात काय फायदा?
ते आता मॅडम येळ येळ सांगणार तुम्हाला, परत तुम्हाला माझा इंटरव्ह्यू घ्यावा लागेल.
शासनाच्या निधीची वाट न बघता तुम्ही स्वतःच्या खिशातले पैसे घालून स्वखर्चानं गावातली विकास कामं करता.
हां, करतो. कारण का आता कसं झाले, ह्याला प्रस्ताव दे, त्याला प्रस्ताव दे, परत ते कसं असते ते बरंच वर्ष झाले मी ह्यात आहे, मग ते असते जरा पाच दहा लाखाचं काम. मग मग काय काय असं ना पैशाचं काम, मग ते मग ते लय वेळ जा गेलेला असतोय, त्यातनं एखादी दुर्घटना होत असते, मग ते नको, ते मग आपणच करायचं. असं आपल्या हातात आहे तर आपणच करायचं, उगं कोणाची वाट बघायची नाही. आपल्याकडं काय नव्हतं, देव देतोय म्हणून करायचं आहे. आणि त्याचा आनंद काय आहे ते करणाऱ्यालाच फक्त जाणवतो आणि ते मला जाणवतो.
दादा, आजपर्यंत तुम्ही हजारो लोकांना मदत केलेली आहे. मग तुम्हाला असा एखादा कोणता प्रसंग आठवतोय का की जी तुम्ही मदत केली त्याचा तुम्हाला आजपर्यंत अभिमान आहे त्या गोष्टीचा?
मी बऱ्याच लोकांची दवाखान्याची बिलं भरली ती. मग ते आता गावात गेल्यानंतर ताजं उदाहरण आहे, त्याचा हातपाय चालत नव्हतं आणि दोन वेळा माझ्या विरोधात त्या विरोधात अर्ज भरला, त्यांनी माझ्या विरोधात दोनदा लढले आणि त्यांनी कुठं नाही त्याच्याने लय काय मदत लागली नाही, पण त्यांनी मला फोन केला की असा असा विषय आहे आणि आम्हाला पैशाची गरज आहे. मदत मागितली ते त्याचा काय मला आनंद झाला नाही. मदत मागितली पण त्यांनी परत मला फोन केला दोन दिवसानं की माझं मिस्टर आता तुमच्यामुळं त्यांचा जीव वाचला. मग तवा जरा व्हायचं माझ्या डोळ्यात पाणी आलं.
अ, तुम्ही एवढं समाजकार्य करत असताना लोकांचं प्रेम तुम्हाला कसं मिळतंय?
होय, प्रेम आहे की हो, प्रेम आहे म्हणून तर मी आहे. प्रेम नसतं म्हणजे मग काय इकडं का गावाकडं तिकडं बसलो असतो की निवांत येशीत, इथं गावात काय आहे मग, प्रेम आहे म्हणूनच आहे ना, वड आहे ना, आपला जन्म झाला आहे आपल्या गावात, आपलं गावाला देणं आहे म्हणूनच आपण करतोय, गावाला देणं आहे, भागाला देणं आहे, आपण आपण करणारच, ते आपणाने करायचंच आहे. आता आम्ही गावागावाने जातो, गावागावाने गेलं की बरीच अशी लोकं येतात, साईडला बोलवतात आणि मला म्हणतात दादा ओळखलं का? तर मी म्हटलं नाही ओळखलं. तर म्हणते ते कोविडमध्ये आम्ही आम्हाला तुम्ही वडापाव आणून दिलतं, कोण म्हणते साखरे पावडर आणून दिलतं, मग असं काय कामं. मग त्या टायमाला का असं काय काय जणांनी देशी अंडी कोंबड्या दिल, म्हणजे असं जे ज्या पद्धतीनं होतं आहे त्या पद्धतीनं आम्ही मदत केली ती ते लोक आज येऊन सांगते ते भले आम्ही तुमच्या संग नाही फिरू पण मत हे आमचं तुम्हालाच असणार. एक आता काही दिवसाच्या मागं वारकरी केली देवाला पंढरपूरला, तर तिथं एक वारकरी म्हणलं आम्ही चार पाच पिढ्या आम्ही कोणाला तर मतदान करतो, त्याने म्हणजे त्या दिवशी आमच्या गा गावातनं वारी निघाली, म्हटले आम्हाला तुम्ही मदत केली ती. आणि खरं माझं मन म्हणजे मला कसं तर वाटलं, त्याने म्हणजे पाया पडले, मग ती सगळी एकमेकाच्या पाया पडतात आणि आम्ही ह्या टायमाला आम्ही मदत ही माझ्या घरची सोळा मत आहे ती आणि मी तुम्हाला मदत करणार. मग मला वाटलं की खरंच आपण कुठं तर रेसमध्ये हाय की अशी लोकं येऊन गपचिप सांगून जातात किंवा कोणापाशी तर सांगावं सांगतात की बाबा सुनीलला सांग हां की बाबा आम्ही तुझ्याबरोबर आहे. मग त्याचा मला एक अभिमान आहे, अशी लोक माझ्या संग आहेत. आणि आता नॉर्मली कुठं जर गेलं तर एक शंभर पन्नास लोक वाट बघतात हां की बाबा सुनील दादा येणार आहे, कारण का का नाव का नाव होतं. आणि मग आता को कोण सुनील दादा म्हणजे मोहीपुरता मी मर्यादित होतो. आता तसं राहिलेलं नाही, घाटमाथ्यावर ते तसं एकदमच राहिलं नाही परत. आणि मग तिथं गेलं की मग खुर्च्या लावलेल्या असते त्या, मग पुढं चटई वगैरे टाकून मग माणसं बसतात. तेव्हा मला कधी कधी वाईट लई वाटतं की वयस्कर लोक खाली बसलेली असते ते. मग मला मग कधी कधी मग काय बोलायचं, मग ते माझ्या टुकुऱ्यातनंच निघून जातं, मग मग असं बी होतं आहे मला. पण एवढं मी सांगतो, त्या लोकांच्याकडं माझ्याकडं माझ्या माझ्याकडं लय अपेक्षा आहेत असं मला एक जाणवलं की मला ते आता पूर्ण करायचे आहे त्या. मग त्यासाठी मी माझा शंभर टक्के द्यायला लागलो आहे, वाड्या वस्तीने भेटतो आहे आणि मला कोणी म्हणू नये की बाबा उमेदवार कोण आहे काय आहे, तर फॅमिली माझी जनतेत जाते आणि ती माझ्या परत चांगलं करेल असं एक मला आत्मविश्वास आला आहे. कारण का तिचं बोलणं हे मला वाटलं नव्हतं की आणि क मग संध्याकाळी आम्ही सगळं झालं की मग प्रचार वगैरे झालं, घरी आलो की मग तो म्हणजे डोळा लागाय लागायच्या अगोदर एक दोन मिनटं आम्ही बोलतो. तर मग तिनं मला एक गोष्ट बोलली की असं असं गाव आहे आणि आज आम्ही ह्या गावाला गेलतो आणि तिथे एक महिला आहे आणि तिला दम्याचं वगैरे औषधं गोळ्या ची जरूरत आहे आणि तेवढं खर्चा लागावं. तर मी म्हटलं मग मला लय वाईट वाटलं की याला मग मग आप म्हणजे काय तर मला बरं वाटलं लय जीवनात की बाबा आपली बायको आपणास साथ देते. मग आम मग मी म्हटलं ठीक आहे मी करतो, हेच मी करत आलो आहे आणि मला हेच करायचं आहे. माझा काहीही स्वार्थ नाही नसणार आणि कधीच नव्हता. मला काम करत आलो आहे आणि काम करत राहणार एवढाच माझा ध्येय आहे. माझ्या पिढीत कोण राजकीय नव्हतं आणि भविष्यात कोण नसणार.
म्हणजे गरिबांविषयी जी तुम्हाला हळहळ वाट वाटते, जे प्रेम वाटते, म्हणजे नेमकी तुमची भावना काय होती? बाबा एखाद्याचं आपण चांगलं करावं, भलं करावं, ही जी भावना आजकाल एवढी नसते, स्वखर्चातून एवढं करणं, मग ही तुम्हाला प्रेरणा जी मिळते का नाही लोकांसाठी करायचं आपल्याला, ही कुठून मिळते?
हे कुठं तर कुणीतरी घरी बोलवलं चहा प्यायला या, तर ते दिसतंय तिथं बाबा त्याच्या घरात चार पाचच भांडी आहे ती, कुठं हातरुणं थोडीशी आहे ती, ती लोकांसनी मग तिथं ती ही सगळ्या गोष्टी बघून वाटते की बाबा ही पोरगीचा कसा लगीन करेल. मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ऑटोमॅटिक टोकऱ्यात क्लिक होते त्या, म्हणजे दिसतंयच ना आपणास की हे करू शकत नाही. मग मग ते त्यांची पोरगी असली मग म्हणते ना पोरगी शाळा शिकते आहे, लग्नाचं बघायचं चालू आहे, कधी म्हणते ते लगीन ठरलं आहे, बघू आता. मग बघू म्हटल्यानंतर मग कळतंय आपणाला की पैशा पाय अडकलेला आहे, थांबले. मग आपलं तेवढं आपलं भाव म्हणून करायचं किंवा आपलं असणे आपल्याकडं आहे म्हणून करायचं, पण ते काय आणि आपलं गपचिपच करायचं. त्याचं काय कसं आहे परत भविष्यात कसं आहे, कुठं सासरवाडीकडं त्रास होऊ नये, कुठं काय गावच्याने त्याचं भांडवल करू नये, म्हणून ही असल्या सगळ्या गोष्टी काय आपण आपण समाजात आणल्या नाही त्या हे करतच राहणार मी. तिथंच नाही, मोहितच नाही तर आता मी बऱ्याच ठिकाणी जिथं गेलो आहे तिथं मला काही ठिकाणी दिसली आमच्या जिल्हा परिषद गटात, तिथं मी शब्द दिला आणि त्या शब्दाला मी बांधील आहे. नुसता मोहितचा विषय नाही आता राहिला त्या.
स्वखर्चातून तुम्ही आजपर्यंत राजकारण करताय, म्हणजे आजच्या कलियुगामध्ये असं कुठेही बघायला मिळत नाही.
आम्ही ब उतार चढाव बघितले ते, म्हणून मला वाटतं ही म्या केलं पाहिजे. आणि म्या नाही, हे बऱ्यापैकी ज्याच्याकडे देवानं दानं दिले त्यांनी करावं.
राजकारणात अनेक वर्ष सक्रिय असणारे आज तुमच्या विरोधामध्ये उभा आहेत किंवा तुमच्या समोर उभा आहेत, त्यांच्याविषयी कुठेतरी एक नकारात नकारात्मकता आहे घाटमाथ्यावरती, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला कोणाबद्दल काय बोलण्याची मला मी बोलू शकत नाही. माझं मला माहिती आहे की माझ्यावर एक विश्वास टाकला आहे, माझ्यावर जबाबदारी टाकली आहे, त्या जबाबदारी मला पार पाडण्यासाठी मेहनत करावी लागते आणि करतोय मी मेहनत. त्याच्यामुळं मला कुणावरती काय बोलायचं नाही. माझा माझा कामाच्या अतिरिक्त मी मी ह्याच्यावर चर्चाच करू शकत नाही. मला कामच करायचं आहे. मी तिकडं ताड्याच्या वाडीपासनं इकडं तामखडीपर्यंत माणसं माझ्याकडं विश्वासानं बघतात, कारण का वाडी वस्त्यावर जातो या तर रस्त्याचा प्रॉब्लेम आहे ते. काय काय ठिकाणी असं रस्त्याची अवस्था आहे की तिथं टाईम आता म्हणजे ॲम्ब्युलन्स जाणं किंवा एखाद्याचं घर आहे एका ठिकाणी, गाडी लावतो एका ठिकाणी, ही बी दिसून आलं या. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहे. मग ते काय तर मी बोलायचो आणि ती टीका करतोय म्हणायचं आणि लई शहाणा झाला हे म्हणायचं. त्याच्यामुळं मी काही असलं बोलणार नाही मॅडम की कोणाबद्दल वाईट.
तुम्ही तर आत्ताच सांगितलं की अशा अनेक गोरगरीब लोकांना तुम्ही मदत केली आहे, जे तुम्हाला आठवत पण नसेल, लक्षात पण नसेल. आज दहा रुपयाची जर कोणी कुणाला मदत केली तर ते लगेच सोशल मीडियावरती फोटो टाकतात किंवा प्रकाश झोतामध्ये येतात. पण तुम्ही एवढं समाजकार्य करत असताना एक सिंगल फोटो नाही किंवा तुम्ही कधी वाच्यता करत नाही. जे ती म्हण आहे ना, ह्या हाताचं त्या हाताला कळलं नाही पाहिजे, म्हणजे असं तुम्ही आजपर्यंत कार्य केलेलं आहे. मग ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे एवढं तुम्ही आजपर्यंत करताय पण कुठंच तुम्ही प्रकाश झोतात नाही आला.
हे बघा मॅडम, आपणासनी काय आपलं काही दोन नंबरी धंदा नाही ते, किंवा काय आपणाला संपत्ती मिळवायची नाही, किंवा आपण फ्युचरमध्ये काय लय मोठं व्हायचं असं काही स्वप्न बघितलेलं नाही. आपणाने वाटतंय करायचं आहे, आपल्या आत्म्याला शांती मिळते, आपणाने सुख वाटतंय त्यात ते करायचंच आहे. त्याला काय आप मला काय कोण मालक नाही, मला वाटतंय ते मी करणारच.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ते मैत्री कशी निभावतात?
ते माझ्या जीवाभावातले आहेत. त्यांचा मी प्रवास बघितला आहे आणि त्या प्रवास बघताना सकाळी मुंबईत आहेत, संध्याकाळी झऱ्यात आहेत, सकाळी बघितलं तर कुठं सांगलीत आहेत. एवढं काम करतात ते आणि नाही म्हणत नाहीत कोणाला. हे ही एक त्यांची एक चांगली गोष्ट आहे. न होणारं सुद्धा काम होताना पाहिले, मग ते मला त्याचा त्या अभिमान आहे त्यांच्याबद्दल, म्हणून मी त्यांच्या संग आहे. कसल्याही कसल्याही परिस्थितीत त्यांच्या संग मी राहणार. आमच्या गावात वाडी वस्तीवली जेवढी बी कामं मी साहेबांना मागितली त्याच्यापास मला त्यांनी जास्त कामं दिली. अंतर्गत रस्ते असो, प्लेविन ब्लॉकचं असो, कुठलेही काम असो. आणि हे जेव्हा कळायला लागलं की बाबा माझं साहेब ऐकतेत, म्हणजे तेव्हा म मला आसपासच्या गावातनं बी लोकांनी बोलल्यानंतर मी आमच्या धोंडेवाडीत, भडकेवाडीत वगैरे ह्या ठिकाणी आम्ही साहेब शिफारसनं भरपूर कामं झाली आहेत त्यांच्या. मी आमच्या गावाला एक पवारमाळा म्हणून आहे, तिथं मी मशानभूमी छोटीशी पहिल्यांदा बांधली. परत आमच्या गावात असं दोन भावांचं वैर होतं, बऱ्याच ब बरेच वर्ष चालत आले, म्हणजे माणसं संपत आली ते वैर संपत नव्हतं. पण दोघांनी बी म्हटले, सुनील तुझ्या प्रेमापोटी आम्ही तुला जागा देतो. मग मी ती जागा खरेदी करून ग्रामपंचायतीला देऊन मग तिथं चांगली आमच्या साठ पासष्ट वर्ष गावाला मशानभूमीच नव्हती, तर तिथं मी एक मशानभूमी चांगली उभा केली.
आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या की एखाद्या ठिकाणी अंगणवाडी आहे, तिथं निधी कमी पडतो आहे किंवा त्यात काही चांगलं करावं लागलं तर दोन रुपये लागतील, तिथं सांगतो बाबा चांगलं कर, आम्हाला कोणाला काय चहा बी नको आहे, कमिशनचा लांबचाच विषय, चहा बी नको आहे, पण तू करायचं काम चांगलं लागेल तेवढं पैसे घ्यायचं आणि येळाच्या अगोदर करायचं. मग ते मराठी शाळा असो, अंगणवाडी असो, मग काय बी असो, मग संस मग कुठलाही बी कार्यक्रम असो, मग ते आपलं करायचं. आणि त्यात ते आनंद वेगळा असतो. मग ते कुठं काय टी व्ही लागू, कुठं काय म्हणजे पाण्या फिल्टर लागू, काहीतरी मग किरकोळ गोष्टी असते त्या ती, पण ते त्याच्यामुळं ते काय पोरांची आपदा होती. मग ते नको आहे आपणास, आपलं पोराकडे बघून करायचं आहे आपणास. ते त्यांच्यात मग अमिराच्या येते का गरिबाच्या येते तसला विचार नाही, करायचं आहे ना करायचं आहे. मग ते कुठं काही सहलीला चालली असली बाबा तुला काय मग तिथं काय अडचण होत असली तर आपला हातभार लावायचा, त्यासनी लय काही लागत नाही, पण तेवढा का होईना ती लागणं जरुरी आहे येळत, त्यात आपण तेवढं मागं पडायचं नाही.
तुमच्या पत्नी प्रियाताई पाटील आता करंजे जिल्हा परिषद गटामधून उभे आहेत, मग तुम्ही या निमित्तानं जनतेला काय आवाहन कराल?
मी सांगतो, मला बी शॉक बसतोय. ते रोजचं आता कमीत कमी पंधरा किलोमीटर चालते, जी दोन किलोमीटर किलोमीटर न चालणारी व्यक्ती आज पंधरा किलोमीटर चालते आणि समाजात बोलते. म्हणजे त्याला माझा नवरा जरी एवढा करत असला तर मग मी थोडंफार केलं तर काय बिघडते. ही एक मला त्याच्यात म्हणजे गुण दिसलं चांगलं, मला ते माझा एक कणा म्हणजे मजबूत आहे. मी जनतेला आव्हान करतो, तुम्ही पाठबळ द्या, ताकद द्या, आशीर्वाद द्या. करंजे जिल्हा परिषद गट एक आगळा वेगळा जिल्ह्यातला चांगला ही शंभर टक्के होऊ शकतो. रस्ते, शिक्षण, रोडची कामं सगळी काय विदाऊट कमिशनची होतील. प्रिया सुनील पाटील आणि त्यां त्यांच्याबरोबरचे दोन उमेदवार आणि चांगलं करतील ही खात्री आणि विश्वास देतो. घाटमाथ्यावर त्या जनतेला, करंज जिल्हा परिषद गटातल्या सर्व मायबाप जनतेला आशीर्वाद द्या, तुम्हाला कामच दावतो मी.
तुम्ही सुद्धा तुमच्या पत्नीच्या प्रचारासाठी पायाला भिंगरे लावून फिरत आहात, प्रचार करत आहात, गावोगावी भेटी देत आहात. खानापूर घाटमाथ्यावरती तुमची एक किंग मेकर म्हणून ओळख आहे. मग या किंग मेकरच्या नजरेमधून करंजे जिल्हा परिषद गटाचा निकाल काय असणार?
करंजे गटातला निकाल मायबाप जनतेच्या हातात आहे, कारण का प्रिया सुनील पाटील ह्या ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला सोबल असं उमेदवार आहे. करंजे गटात लादलेला उमेदवार नाही, हे जनतेला जनतेचं उमेदवार आहे, जनतेला पसंत आणणार, कोणालाही मतदान करताना दुःख होणार नाही असा हा उमेदवार आहे. मी विश्वास देतो, मतदान तुम्हाला दिल्यानंतर तुम्हाला एक आनंद भेटेल एवढं मी तुम्हाला सांगतो खात्री. प्रिया सुनील पाटील आणि त्यांच्यासोबतचे जे उमेदवार दोन आहेत पंचायत समितीचे, यांचा विजय हा निश्चित आहे. ही जनतेने दिलेला कौल असणार आहे आणि ते जनतेने आता ठरवलेलं आहे की त्यांना करायचं काय, एवढं मी सांगतो. ही जनतेचाच विजय राहील. रेस मी जिंकणार हे खात्रीनं सांगू शकतो तुम्हाला.
दादा, आज तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीस जिओ मराठीकडून मनपूर्वक शुभेच्छा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.